आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे. आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन.
शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्याही पवित्र विचारांना अभिवादन करतो. आज खऱ्या अर्थाने कार्यकर्ता मेळावा निमित्त उपस्थित असलेले राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन, खारभूमी कॅबिनेट मंत्री आदरणीय गोरगरिबांचे कैवारी, चार वेळा गरिबांचा सेठ म्हणून निवडून आलेले महाड विधान मतदारसंघाचे आमदार म्हणजेच आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले साहेब या ठिकाणी संसदेमध्ये चांगली कामगिरी करून अनेक वेळा सन्मान मिळालेले आपले लाडके खासदार श्रीरंग बारणे साहेब, कर्जत विधानसभा मतदारसंघाचे विकास पुरुष म्हणून ज्यांचं अनेक वेळा नाव घेतलं जातं असे आदरणीय आमदार कार्यसम्राट महेंद्र शेठ थोरवे साहेब, या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख विजयभाऊ पाटील, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, विधानसभा संघटक शिवरामजी बदे, संपर्क प्रमुख पंकज पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील, या शहराचे शहर प्रमुख संदीप पाटील, शहर महिला प्रमुख प्रियाताई जाधव, जिल्हा प्रमुख सुप्रियाताई सालुंके, उपजिल्हा प्रमुख ॲडव्होकेट नीलमताई चोरगे, युवा सेना शहर प्रमुख संतोजी मालगर ज्यांची खऱ्या अर्थाने नव्याने निवड झाले आणि मला विश्वास वाटतो की या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा युवा सेना जोमाने कामाला लागेल. आमचे नवनिर्वाचित युवा सेनेचे युवा जिल्हा प्रमुख प्रसादजी थोरवे आणि आज खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा या खोपोलीमध्ये आणि खालापूर तालुक्यामध्ये पुन्हा लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर विजयाची मुहूर्तमेढ रोवेल.
खरं मी नाव घ्यायला विसरलो, आमचे मित्र सुनीलजी पाटील विधानसभेच्या तोंडावरती पक्षामध्ये आले, लोकसभेला आमच्याबरोबर नव्हते, त्यांनीच तोंडाने सांगितलं. परंतु विजयाच्या या वाट्यामध्ये त्यांच्यासह अनेकांची नावं घ्यावी लागतील. त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत. खोपोली नगरपालिका असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत. आणि कुलदीपजी शेंडे, आपण उपनगराध्यक्ष म्हणून काम केलंय, नगरसेवक म्हणून काम केलंय. त्याचप्रमाणे शेंडे मामांनी सुद्धा तीन वेळा नगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे. आणि वडिलांच्या राजकारणातला भाग, त्यांनी केलेलं काम आणि त्यांच्याबरोबर आपण केलेलं काम या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खरोखरच त्याचा आपल्याला या ठिकाणी फायदा होऊ शकतो. सुनीलनी सुद्धा नगराध्यक्षपद भूषवलेले आहेत. अनेक या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपल्या साहेबांनी, काय नाव साहेबांचं, अवसरमल साहेबांनी सुद्धा या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि एवढं चांगलं काम करणारी मंडळी आता शिवसेनेमध्ये काम करणारे सुद्धा नगरसेवक नगरसेविकाताई आहेत सगळ्या. आमदार साहेब, या आजच्या प्रवेशाने खोपोली नगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. वास्तविक आमचे दुसरे उपाध्यक्ष रायगड जिल्हा परिषदचे बाई शिंदेने भाषणामध्ये सांगितलं, वास्तव्य खरं आहे की शिवसेनेमध्ये आता पक्षप्रवेशाची चढाओढ आपल्याकडे चालू झाली आहे. कुलदीप शेंडे आपल्या प्रवेशाच्या नंतर आता खरी सुरुवात झाली. आमदार साहेबांना माहिती आहे आपल्या निवडणुकीमध्ये आम्ही जी सुरुवात केली आणि मागे बघून बघितलंच नाही. मला असं वाटतं रात्री दोन दोन वाजायचे प्रवेशाला, दोन वाजले तरी प्रवेश चालूच असायचे. मला असं वाटतं कुलदीप शेंडे आपल्या प्रवेशाने पुन्हा एकदा या खोपोली शहरामध्ये नवचैतन्य निर्माण होईल. नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरपालिकेच्या सगळ्या निवडणुका स्वबलावर लढायच्या आहेत असं गृहीत धरून, परंतु या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आर पी I बरोबर आपली युती आहे, महायुती मी म्हणत नाही, परंतु पक्ष जो आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे, परंतु स्वबलावर निवडणूक लढायची आहे. जिल्हा परिषदेच्या दोन जागा, पंचायत समितीच्या ज्या आहेत जागा त्या आणि नगरपालिकेच्या असणाऱ्या ज्या जागा या आपल्याला स्वबलावर लढायचे. या दृष्टिकोनातून आजपासूनच कामाला लागा. नगराध्यक्षाचा उमेदवार कोण असेल, नगरसेवक उमेदवार कोण असेल, जिल्हा परिषदचा उमेदवार कोण असेल, पंचायत समितीचा उमेदवार कोण असेल, ज्याप्रमाणे लोकसभेला आणि विधानसभेला खोपोली आणि खालापूरच्या ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी, महिला आघाडी आणि युवा सेनेने ज्या पद्धतीने काम केलं, मी सगळ्यांचं तुमचं या ठिकाणी कौतुक करतो. पुन्हा एकदा आपल्याला खोपोली नगरपालिका जिंकायची असेल, तन मन धन आणि कार्यकर्त्यांनी असलेले मतभेद विसरून कामाला लागतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आता या ठिकाणी प्रवेश केला गेल्याचं सन्मान होईल. आपण प्रवेश केल्यानंतर आपल्याला कुठलाही पश्चाताप होणार नाही.